एवढं सगळं बोललो, अर्धा एक पाच दहा मिनिटं आम्ही बोलत होतो, पण नंतर कळलं की रेकॉर्डिंगच होय ना. आता पण गॅरंटी नाही. पाटील बघा,
जेव्हा फ्लश केलं का तेव्हा ते तुमच्या हार्पिकचं फ्लश आलं.
चहा पिता पिता भारी चाललंय माझं काहीतरी. मला माहिती आहे मी काहीतरी मिस करा नक्कीच. तर बेसिकली आता आपण आता अरे पोऱ्या कोणा चालणार रे, लय पंचायत माझी.
प्रवासाची सुरुवात अशी असल्यावर कोणाला भारी नाही वाटणार. आणि हेच आहे ना ज्यामुळे मला फिरस्ती करण्याचा छंद लागला आहे. माझं तर इतकं म्हणणं आहे की घुमो और बस घुमते ही रहो. ते कसं, नमस्कार मंडळी, ते काय आहे ना, आदत से मजबूर हो यार, प्यार जो करते ना. प्रत्येक प्रवास सुरुवात एक किल्ली ठरते आणि आज या किल्लीचं नाव आहे गुप्त भीमाशंकर मंदिर. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या रोजच्या जीवनात काही ठिकाणे असतात ज्यांची कथा ऐकलेली असते पण विश्वास कधीच बसत नाही. आणि आज मी तुम्हाला घेऊन चाललोय एका अशाच गूढ ठिकाणी. गावांच्या रस्त्यावर जाऊन हे ठिकाण, शिरगाव आणि इथले लोक काहीतरी वेगळंच आहे. मला वाटतं ज्या गोष्टींची आपण कदर करतो त्या गोष्टींना सोडायला हवं. काही वेळा जास्त मिळवण्याच्या इच्छामध्ये कमी मिळवण्यापेक्षा चांगले असते. अगदी हल्लीच एक गोष्ट विचारली होती, कुठे जात आहेस? आणि मी उत्तर दिले, निसर्गाच्या एक गुप्त ठिकाणी. कातर रस्ता पार करत असताना मला जाणवलं की आपल्या स्वतःला शोधण्यासाठी एक रस्ता बदलावा लागतोच. साधं पण खास नाश्त्यात चिप्स, वडापाव आणि गरम चहा. तुमचं आकाशसुद्धा वेगळंच वाटू लागतं, कारण खाण्याचा अनुभव तेवढाच महत्त्वाचा असतो. चुकत तर नाही. आल्यावर थोडं आराम आणि मग पुढे.
प्लॅन चालू आहे बघू मित्रांनो. इथं दोन गाड्या बघू शकता तुम्ही, रस्त्याला म्हणजे तुम्हाला. बाकी ओमी ब्लॉगर युट्यूबर आहेत आपले. पाटील दाखव काय विषय ते तर.
एक लेअर हा दुसरी
शक्तिमान शक्ती आतमधलं आतमधलं.
इथे शांती आहे, पण तुम्हाला सांगतो ही शांती थोडी खोटी आहे. प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास घेता असताना जणू काही जंगल तुमच्याशी बोलत आहे. आता पुढे जा, अजून थोडं पुढे जा, अजून थोडं पुढे जा. हे जंगल थोड्या वेगळ्याच दुनियेत घेऊन चाललंय. खरं सांगू का, प्रत्येक वेळेला एक नवा अनुभव. हा जंगल आणि निसर्गाच्या कडेने चालताना अनुभव सांगता येत नाही. पुन्हा एकदा विश्वास ठेवावा लागतो. काही ठिकाणी तुम्ही जे ऐकता ते दिसतं. गुप्त भीमाशंकर मंदिर त्यांच्या अप्रतिम पवित्रसह आज आपल्याला आपला मार्ग दाखवतो. हे ठिकाण म्हणजे एक फक्त मंदिर नाही, इथे एक दृष्टी आहे, एक गूढ आहे, प्रत्येक श्वासात एक नवीन शोध आहे. मंडळी, एक अनुभव, एक नवीन अध्याय आपल्या हसवण्यामध्ये, गप्पांमध्ये आणि एकमेकांच्या सहवासात जग बदलतं. गुप्त भीमाशंकर मंदिराचं अस्तित्व खरंच वेगळं आहे.
आता सांगायलाच हवं, ह्या सफरीने मला खूप काही शिकवलं. सत्य आणि स्वप्न यांच्यातला भेद कमी होतो. चला, पुढच्या प्रवासात भेटूया. तुमचं काय, तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं? कमेंटमध्ये जरूर सांगा.
मंडळी, आत्ता जस्ट आम्ही ब्रेक घेतला होता म्हणजे शेवटचा, आणि मग जे तुम्ही सिनेमॅटिक चेक केली असतीलच. तर आता जस्ट नाश्ता झाला वगैरे, नाश्ता म्हणजे जेवण म्हणा तरी. तर आज तर एवढं झाले. आता आता डायरेक्ट इथून हायवे पकडून डायरेक्ट होम. बाकी मला आवडला असेल, होप की तुम्हाला आवडला असेल. बघ बाकी ह्यावेळेस फर्स्ट टाइम असं झालं की एंड करतोय व्लॉग आणि आपल्या फोनमध्ये चार्ज ते आता नेहमीप्रमाणे आम्ही दोघं परत मागं राहिलोय.
दहा मिनिटं झालं चालत आलोय तरी संपणार.
हो, भाऊचे ग्लोव्स कुठं गेले काय माहित.